नमस्कार माझ्या प्रिय नगरकरांनो, सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक अंतकरणातून आभार व्यक्त करतो. केवळ अठरा दिवसाच्या एक छोट्याशा कालावधीमध्ये मला तुम्ही दाखवलेला विश्वास, तुमच्या प्रेमाने आणि साथीने जवळपास ऐंशी हजार मतांच्या रूपाने एक आपण नवीन इतिहास घडवला. हे मत केवळ एका व्यक्तीसाठी नव्हते, तर एका बदलासाठी होते, आपल्या नगरच्या भविष्यासाठी होतं. यावेळेस आपण या निवडणुकीमध्ये विजय मिळू शकलो नाही. आपण आपला पराभव, मी माझा पराभव स्वीकारलेला आहे. पण मी हे स्पष्टपणे सांगू इच्छितो, माझं ध्येय हे फक्त निवडणुकीसाठी कधीच नव्हतं. माझं ध्येय आपल्या नगरच्या लोकांच्या भविष्यासाठी होतं, त्यांची सेवा करणं होतं, त्यांच्या प्रश्नांसाठी काम करण्यासाठी होतं. निवडणुका जरी संपलेल्या असल्या तरी माझं काम तुमच्याप्रती हे कधीच थांबणार नाही. नगरच्या प्रत्येक समस्येसाठी मी नेहमी आपलं एक नातं जोडलेलं आहे. मी रस्त्यावरून जात असताना मला तुमचं दुःख समजतं. मी तरुणांशी बोलत असताना मला तो आक्रोश ऐकू येतो. मी कुटुंबाशी भेटताना मला त्यांच्या समस्या समजतात. मी फक्त, मला असं वाटतं, तुमच्यासाठी आहे. राजकीय सामाजिक जीवनामध्ये सेवा करताना आपल्याला आपलं कर्तव्य पार पाडायचं असतं आणि मला म्हणून असं वाटतं की ही जे निवडणुकीमधलं जी काही पराभव माझ्या पदरात पडलं ते त्याच्यामध्ये खूप लोकांच्या भावना जुडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये खूप लोकांच्या जे पण अंतःकरणातून सद्भावना होत्या, लोकांनी जे पण काम केलं, लोकांनी निस्वार्थपणे, म्हणजे एवढ्या भीती च्या वातावरणामध्ये, दहशतीच्या वातावरणामध्ये कितीतरी लोक आले जी माझ्या घरामध्ये आले, मला माझ्याशी संवाद साधला, काय करू इच्छितो आपण ते सांगितलं. मी माझं हे काम करतो, मी ते काम करतो, मला ही जबाबदारी दे दादा, माझ्यासाठी हे कर. महिला आल्या, ज्येष्ठ नागरिक आले आणि ते न घाबरता आले. ती माझ्यासाठी खूप मोठी संपत्ती आहे. मी खूप काही साध्य केलेलं आहे. आणि Abhishek Kalamkar कदाचित काल निवडणुकीचा निकाल लागला, नर्वस हे शंभर टक्के नर्वस होता माणूस, पण खचलाय अभिषेक हे असं कधीच नाही. तुम्ही सुद्धा धीर धरा, आपल्याला खूप काही आपला लांबचा पल्ला गाठायचा आहे. आणि जे काही वातावरण, जे काही झालेलं आहे त्याच्यामधून हताश होणं, डिप्रेशनमध्ये जाणं किंवा खूप काही लोकांना वाईट वाटलं, खूप काही लोक त्याच्यामध्ये माझे जवळचे मित्र रडू कोसळलं, परंतु मला याच्यामध्ये कधीच मी आधीच सांगितलेलं आहे, मी क्रिकेट खेळलेला एक खेळाडू आहे मी, माझ्यामध्ये एक स्पोर्टिंग स्पिरिट आहे आणि हा एक लढाई असती, ही एक खेळ असती, याच्यामध्ये हताश होऊन जायचं नसतं. आजचा किंवा आज इथून पुढचे दिवस ही काय पराभवाचे नाही, ही आपल्या लढाई ही ही जी लढाई आहे ही दिशा बदलण्याची आहे. नगरच्या भविष्यासाठी आहे, नगरच्या तरुणांसाठी आहे, रोजगारासाठी आहे, महिलांसाठी आहे, इथल्या लॉ अँड ऑर्डर चांगली राखण्यासाठी आहे. ही फक्त एक सुरुवात आहे. आपण एकत्र आलो तर नगरमध्ये नक्कीच बदल घडू. आणि बरेच जण एकत्र आले होते. ज्या लोकांनी किंवा जनतेने, माझ्या मायबाप जनतेने मला मतं दिले, मी त्यांचा खूप ऋणी आहे. जे मला मतं देऊ शकले नाही, मला मतदान केलेलं नाही, त्यांचा मी अंतकरणापासून आदर व्यक्त करतो, खूप मोठा आदर व्यक्त करतो. कारण मी कुठेतरी कमी पडलो, मला दिवस कमी भेटले हे माझं कारण नाही, परंतु मला एक सांगायचं आपल्याला, तुम्ही सर्वांचा मी एक दिवस विश्वास जिंकेल, मी एक दिवस हे दाखवून देईल, प्रूफ करेल की नेमकी नगरकरांना नगरचं चांगलं नगर हे कसं पाहिजे हे आपण दाखवून देऊ, काम करून काम करून दाखवून देऊ. आणि तुमच्या या प्रेमामुळं मला एक जे हे पाठबळ मिळतंय, हे मला माझ्या कामाला बळ मिळतंय, म्हणून पुढेही मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण एकत्र आहोत, एकत्रच राहू आणि सत्ता असू नसू नगरच्या सेवेसाठी, नगरच्या भल्यासाठी, नगरच्या चांगल्यासाठी मी कायम कटिबद्ध राहील, हे माझं वचन आहे. तुमच्या हक्कांसाठी, तुमच्या समस्यांसाठी आणि तुमच्या स्वप्नांसाठी मी शेवटपर्यंत हा माझा लढा देईन. नगरचं स्वप्न आपण मिळून साकार करू, हे फक्त एक सुरुवात आहे. एकत्र राहू, पुढे जाऊ, आपल्या नगरसाठी इतिहास घडू. महाराष्ट्रामध्ये कालपासून जो काही निकाल लागला तो अनपेक्षित निकाल आहे, असे सगळ्या शहरांमध्ये, मतदारसंघामध्ये, गावागावात चर्चा आहे. जी लोक थोरात साहेबांचं उदाहरण घ्यायचं तर पंचेचाळीस वर्षापासून व्यक्ती निवडून येतोय आणि त्यांचं म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या राजकारणातला एक देव माणूस, त्यांचं उदाहरण म्हणजे त्यांचा पराभव हे कुणालाच पचनी पडत नाही. म्हणून जे पण अनपेक्षित निकाल लागलेला आहे, मला नगरसाठी बोलायचं म्हणजे जवळपास आपले चाळीस हजार मतं वाढलेले आहेत मागच्या वर्षीपासून. एक लाख चौसष्ट हजार जी वोटिंग होती ती दोन लाख दोन हजारावर गेली. मतदान केंद्रावर अनेक काही अशा अनुचित गोष्टी घडल्या, फॉल्स मीन्सनी घडल्या. आता ठीक आहे, ज्या वेळेस पराभव होतो त्यावेळेस आपण असं म्हणतात की बाबा याला याला विजय मिळवता आला नाही, त्याच्यामुळं याच्याकडे खूप काही कारणं आहेत. परंतु हे मी मी हे सांगत नाहीये. हे जे काही लोकांमध्ये एक नगरमध्ये शुकशुकाट आहे, लोकांमध्ये तो आनंद जसा पाहिजे होता तसा आनंद व्यक्त होता आला नाही. ठीक आहे, याच्यामध्ये जी काही कायदेशीर लढाई आहे, ज्या बाबी मतदानातून मतदानाच्या दिवशी आणि काउंटिंगच्या दिवशी ज्या काही निदर्शनास आल्या त्याच्यात खोलात जाणार आहोत. आमचा महाविकास आघाडी जी आहे, आदरणीय पवार साहेब, उद्धव साहेब आणि थोरात साहेब किंवा नानासाहेब पटोले असतील, हे या संदर्भामध्ये एक मार्गदर्शन करणार आहेत. कुठंतरी काही डाऊट्स आहेत ज्या ज्यामुळं याच्यावर जस्टिफिकेशन मागितलं जात आहे. काही डाऊट्स लोकांमध्ये आहेत, संभ्रम आहे मोठा. तर याच्यामध्ये काय आहे आणि विशेषतः नगरच्या मतदारसंघाबद्दल बोलायचं तर त्याच्याबद्दल मी जसं सांगितलं, कायदेशीर ज्या बाबी असतील त्याच्यात खोलात जाऊ आपण नंतर. परंतु परत एकदा मी एवढंच सांगल, मला माझ्यासारख्या तरुणावर तुम्ही खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे. मी कायमस्वरूपी लढत राहीन. मी तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा नातू हे तुमच्या सेवेसाठी, तुमच्या कामांसाठी आणि जिथं कुठं गरज पडेल तिथं Abhishek Kalamkar हा नेहमी तुमच्या समोर उभा राहील. ज्या गोष्टी माझ्याकडून चुकतात, ज्या गोष्टींमुळे मला तुमच्यासाठी विजय प्राप्त करता आला नाही, मी तुमच्यासाठी परत एकदा येणार आहे, तुमच्या जवळ येणार आहे. मला नक्की सांगा, माझ्या चुका सुद्धा मला समजल्या पाहिजे. मला हा जो तुम्हाला सुद्धा मला धीर द्यायचा आहे, ज्यांना बदल आपल्याला जो अपेक्षित होता कदाचित तो करता आला नाही, पण आपण असंही नेहमी संघर्ष करत आलेलो आहे. आपण बदल निश्चित प्रकारे घडवून दाखवू. एक चांगला उमेदीचा दिवस हा पुढं फ्युचरमध्ये मला दिसतोय आणि हा मला तुम्हाला दाखवायचा आहे. एवढंच, आपण पुढे जात जाऊ, आपल्याला नगरसाठी हा इतिहास परत एकदा घडवायचा आहे. एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो, रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.